ਨਾ ਮੇਰੇ ਤੋਂ ਦੂਰ ਹੋ ਜਾਵੀਂ।
Welcome to the day शंभर ऑफ आपले मिनी व्लॉग्स.
ओम व्लॉगम शुरू. बॉईज सकाळी हॉटेलच्या खाली प्रॅक्टिस करत होते. वातावरण काही एवढं बरोबर नव्हतं, एकदम लेझी वाटत होतं. आपण निघालो टर्फवर. गुजरातमध्ये पोहोचून तिथला जलेबी फाफडा आणि ढोकले खाल्ले असं होणार नाही. टर्फवर पोहोचलो, दोन तीन मॅचेस खेळलो आणि क्वालिफाय झालो. त्याच्यानंतर आपल्याला हा भाऊ रॉंग साईडने गेला जेवायला घेऊन. भाऊ आपल्याला घेऊन चालला होता हॉटेल अल्फा इथे. तिथे पोहोचलो, मस्त थाळी घेतली, थाळी खाल्ली आणि मस्त नंतर स्प्राईट घेतलं. त्याच्यानंतर आपला अखिलेश जो होता त्याला बेस्ट बॉलरचा अवॉर्ड भेटलं आणि आपण निघालो नाशिकसाठी. मित्रांनो, तुम्ही विचाराल टुर्नामेंटचं काय झालं. आपण सेमीजमध्ये हारलो आणि आपली नाशिकची अजिंक्य इलेव्हन टीम जी होती ती जिंकली. नाशिकला पोहोचलो, सिटी बस धरली. पहिल्यांदा सिटी बसमध्ये प्रवास केला, उतरलो, आबी घ्यायला आला आणि संपला आपला दिवस.
ਤੇਰੀਆਂ ਨੂੰ ਮੇਰੀ ਗੱਲਾਂ ਨਾਲ ਲਾਏ ਤੂੰ।